सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola. नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील विंचूर चौफुली या ठिकाणी खड्ड्यांचे साम्राज्य तयार झाले असून लवकरात लवकर हे खड्डे बुजवा अशी नागरिकांनी मागणी केली आहे. नाशिक छत्रपती संभाजीनगर तथा पुणे बेंगलोर महा राष्ट्रीय महामार्ग यांना जोडणारी मुख्य चौफुली म्हणजे येवला शहरातील विंचूर चौफुली ही आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वर्दळ पाहायला मिळत असते. सध्या पावसाळ्याचे दिवस असून सततच्या पावसाच्या रिपरिपीमुळे विंचूर चौफुली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले असून या खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यात वाहन जाऊन अपघात होण्याची शक्यता आहे. तसेच भरधाव वेगात असणाऱ्या वाहनांमुळे नागरिकांच्या तथा शाळकरी मुलांच्या अंगावर चिखल उडून त्यांचे कपडे देखील खराब होण्याच्या अनेक घटना घडत आहेत. संबंधित प्रशासनाकडे त्वरित खड्डे बुजवण्याची मोहीम हाती घेऊन नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी आता होत आहे. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
ठिकाणी चौफुलीवरती असेल किंवा गावात असेल, मोठ्या प्रमाणात रहदारीचे जे रस्ते आहेत त्यात मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडलेले आहेत आणि याच्यामुळे जे काही वृद्ध असतील, मुलं असतील, गावातले नागरिक असतील यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं आहे. त्यामुळे प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर नागरिकांची होणारी हेळसांड त्यांनी थांबवावी, कारण की पावसाळ्याचा पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे यातनं खड्ड्यातनं गाडी ज्यावेळेस जाते त्यावेळेस पावसाचा अंदाज येत नाही, खड्ड्याचा अंदाज येत नाही. त्यामुळे मुलांच्या अंगावर उडणारा, नागरिकांच्या अंगावर उडणारा चिखल असेल किंवा गाड्यांची होणारी हे असेल, नुकसान असेल, याला निश्चितच प्रशासन जबाबदार आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर प्रशासनाने हे खड्डे बुजवण्याचं काम हाती घेतलं पाहिजे अशी प्रशासनाला मी विनंती करतो.
विंचूर चौफुली येथे शहराचं म्हणल्यापेक्षा तालुक्याचं नाक आहे, परंतु आज इथे मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहे व आता संबंधित ठेकेदारांनी या गोष्टी खड्डे बुजवण्याचं काम त्वरित केलं पाहिजे. आता तरी आम्हाला असं वाटतं की आपण कुठंतरी मोठा अपघात होण्याचा वाट बघत आहे का, तरी संबंधित प्रशासनाने ठेकेदाराला हाताशी धरून या गोष्टी पूर्ण करा.
मोर्या इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न त्रेपन्न एकोणावीस व दीपिका गुजराती अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंचावन्न एकतीस नव्याण्णव.